नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
डॉक्टर विकेश मुथा यांना रोटरी चॅलेंजर्सचा धन्वंतरी पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्सच्या वतीने डॉक्टर डे निमित्ताने मावळ तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व डॉक्टर विकेश मुथा यांना मायमर मेडिकल कॉलेजचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दर्पण महेश गौरी यांच्या शुभहस्ते सन्मानपूर्वक धन्वंतरी पुरस्कार नुकताच तळेगाव दाभाडे येथील हॉटेल ड्रीम लंच होम येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स हा जगातील पहिला दिव्यांग बांधवांचा क्लब नुकताच स्थापन झाला असून क्लबने पहिला उपक्रम डॉक्टर डे व सी ए डे थाटामाटात साजरा करून समाजात एक नाविन्यपूर्ण संदेश निर्माण केला. आजपर्यंत विविध क्षेत्रातील चोपन्न पुरस्कार मिळाले, परंतु दिव्यांग बांधवांच्या चॅलेंजर्स क्लबने दिलेला धन्वंतरी गौरव पुरस्कार हा मला नवीन चैतन्य आणि ऊर्जा देऊन गेला. यापुढे अधिक काम करण्याची प्रेरणा या पुरस्काराने मिळाली असल्याचे प्रतिपादन डॉक्टर विकेश मुथा यांनी करताना रोटरी क्लबच्या कार्याचे कौतुक केले. तर रोटरी क्लब हा समाजातील गोरगरीब लोकांसाठी तळागाळापर्यंत जाऊन काम करतो. रोटरी चॅलेंजर्सच्या आपण सदैव पाठीशी राहू, असे प्रतिपादन प्रमुख पाहुणे डॉक्टर शाळीग्राम भंडारी यांनी केले. तर मायमर मेडिकल कॉलेज व जनरल हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण जगातील या असामान्य क्लबला सर्वतोपरी सहाय्य करू, असे अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर दर्पण महेश गौरी यांनी विशद करताना सर्व पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्या. आजपर्यंत समाजातून दिव्यांग बांधवांना मदत केली जाते, परंतु हा क्लब स्थापन करून आम्ही समाजाला मदत करणार आहोत, असे रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्सच्या अध्यक्षा रोटरियन ज्योती राजिवडे यांनी विशद करताना क्लब स्थापनेचे उद्दिष्टे कथन केले. क्लब ॲडवायझर रोटरियन संजय मेहता यांनी प्रास्ताविकाद्वारे कार्यक्रमाचा हेतू व उद्देश विशद करताना उपक्रमाची माहिती कथन केली. क्लब ॲडवायझर रोटरियन नितीन शहा यांनी धन्वंतरी पुरस्कार प्राप्त डॉक्टर विकेश मुथा यांना प्रदान करण्यात आलेल्या मानपत्राचे शब्दांकन व वाचन केले. डॉक्टर डेचे औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे member doctor Saurabh Mehta, doctor Dhanashree Kale, doctor Ganpat Jadhav, प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर उमेश गुट्टे यांना सन्मानपूर्वक सन्मानित करण्यात आले. तर सी ए डेचे औचित्य साधून स्वानंद आगाशे, अमित कुमार, प्रसाद शिंदे यांना सन्मानित केले.
सदर प्रसंगी assistant governor Rotarian Ravindra Bhave, rotary सिटीचे संस्थापक अध्यक्ष रोटरियन विलास काळोखे, सिटीचे अध्यक्ष रोटरियन किरण ओसवाल, उपाध्यक्ष रोटरियन भगवान शिंदे, माजी अध्यक्ष रोटरियन सुरेश शेंडे, सिटीचे सेक्रेटरी सुरेश दाभाडे, सल्लागार सुरेश धोत्रे, डायरेक्टर रोटरियन रामनाथ कलावडे यांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करताना सर्व पुरस्कार विजेत्यांना शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी तीन नवीन सदस्यांना रोटरी सिटीचे उपाध्यक्ष रोटरियन भगवान शिंदे व चॅलेंजरच्या अध्यक्षा रोटरियन ज्योती राजिवडे यांच्या हस्ते पिनअप करण्यात आले. विशेष सहकार्याबद्दल खंडोबा स्टोन क्रशरचे मुख्य प्रवर्तक उद्योजक सतीश कलावडे व मीरा कलेक्शनच्या प्रवर्तक रोटरियन स्वाती मुठे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोटरी सिटीचे व रोटरी चॅलेंजर्सचे क्लब ट्रेनर रोटरियन दिलीप पारेख यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष रोटरियन संदीप भोसलकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Rotarian Sangram Jagtap, Rotarian Tanaji Marathe, Rotarian Vasudev Lakhimale, उद्योजक भरत राजिवडे, Rotarian Madhura Lalgude, Rotarian Prathamesh Bansode, Rotarian Sunil Jadhav, Rotarian Parshuram Mali, Rotarian Vaibhav Jaygude, Rotarian Nilesh Ghare, Rotarian Ganesh Shedge, Rotarian Sampat Landge, Rotarian Manoj Jain, Rotarian Ganesh Devde, Rotarian Uma Kashikar, Rotarian Swaranjali Gaikwad, Rotarian Suresh Bhutia, Rotarian Rishikesh Karke, Rotarian Ganesh Ghadge, Rotarian Rohidas Khandbor, Rotarian Belaji Patre, Rotarian Ramdas Garade, Rotarian Ravindra Khandve, Rotarian Prakash Chandekar इत्यादी डायरेक्टर्स व सर्व रोटरी चॅलेंजरच्या सदस्यांनी विशेष असे परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.